नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा स्वामींची पूजा करणार आहे, म्हणजे ही अकरा गुरुवार चालू करणार आहे. पण शूट करायला काय, मग आता मीच पूजा करणार, मी कधी शूट करणार, त्यामुळं मग तुम्हाला पूजा केल्यावर दावते. साधे आपले. तर चला जेवण बनवून घेऊया, मग पूजा बघ. बघा पूजा मांडली आता, मी पुस्तक वाचायला बसते. तर वाचता वाचता पाच घंटे तर जाईलच. चला चालू करूया आपण आता. तर बघा मी चपात्या लाटून देते, भाजती या सगळं पूजा बिजा झाली व्यवस्थित सगळी.
जेवण सगळं झालेलं आहे. लास्ट एवढं चपाती वाटतं.
तेवढं गुरुवारचं मदत करत जा, थकल्यावर होत नाही काय, दुसरं काय नाही. जमलं तर करायचं, पण एक जमलं नाही जमलं तर मी करीलच कशी तरी. बघा आता उरकायला लागलोय आम्ही. उरक आम्ही स्वामींच्या मंदिरामध्ये. काय चला
चला.
चला आता चाललोय आम्ही स्वामींच्या मंदिरात.
ही नाही येणार आहे, ही घरात बसणार आहे.
आज की जय. मंत्र विभाग ऐक्य मंत्र. निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आता शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे वृंद वंदितम दिगंबरम भानुकोटि भास्वरं भवानि हरि मादकाद युग्मकं नित्यमद्वितीयमीष्ट पद्मजांडकोश संततिं कम लोभ कोपतापनाशनं ते प्रयन्ति काल भैरवानृति. सर्वांनी मंत्रपुष्पांजली करिता हातामध्ये.
तुमची बैठक आता इथं होती ना?
होय होय.
जर इधर बाय जर हर जर.
इथं होती.
चला चला.
सर्वांनी पुष्पा यामहि तत्त्वांचालमागमोसंसे.
हेच.
दोन्ही सत्वातरी भक्तान्या ते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुराज सुर प्रतिदिनी प्रार्थित तुझिया.
तर बघा आता स्वामींच्या मंदिरात निघालोय, थांबलोय. ते गेल्यात पाणीपुरी खायला. आम्ही आमचा काय उपास आहे माझा. ही ही म्हणली मी खाणार तर ती खाणार. माझा उपास आहे तर मी खाणारच नाही. घरात एवढं सारं जेवण बनवलं, पण म्हणलं राहू दे आता. बसले, कंटाळा आलाय, थकल्या बाई, नॉर्मली थकल्या का झालेले ना. पहिलाच आहे ना गुरुवार. काय ग चिवडी? चिवडीला त्रास झाला माझ्या. कामं केली ना पाटण आणि दुखते. सर्वांनी जेवायला जेवायला बसलो आम्ही.
नहीं, राजकुमारी जी, आपने कोई सपना देखा होगा. उस्ताद को कुछ नहीं हो सकता. उस्ताद.